सोलापुरातील निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेच्या वतीनं सोलापुरातील दयानंद कॉलेज परिसर व गुजर वस्ती या ठिकाणी पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी उपाययोजना करण्यात आली. 20 मार्च 1927 रोजी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ऐतिहासिक क्रांती केली. ज्या माणसाला पाण्याला स्पर्श करण्याचाही अधिकार नव्हता त्यांना हे चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी खुलं आहे. या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये आपण पाहतो की ठिकठिकाणी चौका चौकात तहानलेल्या व्यक्तींना पाणी मिळावं यासाठी पानपोईची सोय केली जाते. परंतु पर्यावरणाच्या सुरक्षतेसाठी, समतोलतेसाठी प्रत्येक पशुपक्षी यांच्या जीवाचं तितकंच मोलाचं महत्व आहे. हे आपल्या भारतीय संविधानाने पर्यावरण सुरक्षा कायदा व वन्यजीव अधिनियम कायद्यानुसार सर्व सजीवांच्या जगण्याचा हक्क अबाधित केला. 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगानं आजच्या दिनी सोलापुरातील निसर्गप्रेमी तरुणांनी एकत्रित होऊन दयानंद कॉलेज परिसर व गुजरवस्ती येथे ठिकठिकाणी पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलं. यावेळी निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक भीमसेन लोकरे, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक विजुदा नागमोडे, भीम युवक तरुण मंडळाचे माजी अध्यक्ष अरुण लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्पमित्र प्रतीक डावरे या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्पमित्र देवा सुरवसे, सर्पमित्र अशरफ शेख, सोनू गजधाने, राहुल शिंगे, खंडू रणखांबे, नासिर दालवाले, विशाल राजधाने, विक्रांत मनोस्वामी, सौरभ बोराडे आदींनी परिश्रम घेतलाय.
आणि आज या सर्वसामान्य माणसाला आज आपल्याला पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला. तर आजच्या या दिवसाचं औचित्य साधून सोलापुरातील गुजरवस्ती या ठिकाणी भीम युवक तरुण मंडळ, त्याचप्रमाणे निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटना सोलापूर यांच्या वतीने गुजरवस्ती परिसरामध्ये पशुपक्षींसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करीत आहोत. आज आपण पाहतो की या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये प्रत्येक चौकामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आज पाणपोई उपलब्ध होते. माणसांनी माणसांना पिण्यासाठी पाण्याची सोय आज सुद्धा करतात, परंतु पक्ष्यांसाठी ही सोय आपल्याला दिसून येत नाही. तर या ठिकाणचे तरुण मित्रमंडळ आहेत, या सर्वांनी पुढाकार घेऊन पक्ष्यांसाठी पाण्याची सोय कशी करावी या पद्धतीचं एक आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक विजुदा नागमोडे आणि त्याचबरोबर अरुण लोखंडे या आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तर आमचं सर्वांचं म्हणणं एकच आहे की प्रत्येक ठिकाणी सोलापूरचं तापमान इतकं वाढलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं तापमान कधी 1 नंबर अव्वल स्थानी तर कधी 2 नंबर असं, म्हणजे नागपूर आणि सोलापूर हे दोन जिल्हे असे आहेत की अतिशय उष्ण वातावरण या ठिकाणी असतं. तर कोणत्याही पशूंना, पक्ष्यांना पाण्याची कमतरता पडू नये याची काळजी आपण सर्व सोलापूरकरांनी घेतली पाहिजे.
उपस्थित माझे मित्र कंपनी व भीमसिंग लोकरे, खरोखरच सांगायचा उद्देश म्हणजे आज आपण भारतीय संविधानानं जो अधिकार सगळ्या पशु प्राण्याला निसर्गाला जो दिलेला आहे तो एक आपण पालन करत आहेत. कारण आपण जगत असताना बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की भीमसिंग म्हणल्यासारखे पानपोई आपण उघडी करून माणसांसाठी पाणी पिण्याची सोय करतो, पण आपण पक्षासाठी आणि जनावरांसाठी कधीच आपण विचार करत नाही. मित्रांनो, या धर्तीवर जेवढे मनुष्य आहेत तेवढे पशु पक्षी प्राणी पण आहेत. त्यासाठी पण आपण खरंच एक आता उन्हाळ्याचे दिवस कडक वाढत असताना त्यांना पाण्याची सोय आपण करावी अशी आज या मंडळाने जे कार्यक्रम घेऊन पाण्याची जी सोय पशुपक्ष्यांना केलेली आहे ती खरंच त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांनी पुढील असंच पाण्याची सोय पशुपक्ष्यांसाठी करावी अशी सगळ्यांना सोलापूरमधल्या सगळ्या रहिवाशांना करतो की आपल्या घरात दरवाजासमोर झाडं असेल तिथं पाण्याची सोय करून पक्षी प्राण्यांना पाणी पाजावं अशी विनंती.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.